गणपती बाप्पा मोरया! नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Soham InfoSeva चॅनलवर. तुमच्यातील क्रिएटिव्हिटी, भक्तिभाव आणि कला दाखवण्याची सुवर्ण संधी आली आहे. महाराष्ट्र शासन आणि मुंबई फिल्म सिटी घेऊन आली आहे एक धमाल स्पर्धा. स्पर्धेचं नाव आहे Ganeshotsav Reel Competition दोन हजार पंचवीस. जर तुम्ही सुंदर अशा रील्स बनवत असाल, जसे की सध्या गणेशोत्सव सुरू आहे, गणरायाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत प्रत्येक क्षण तुम्ही मोबाईलमध्ये कॅप्चर करत असाल, त्याच्या सुंदर रील्स बनवत असाल, तर हीच वेळ आहे तुमच्या टॅलेंटला भरारी देण्याची. मित्रांनो, या स्पर्धेचा कालावधी सव्वीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. या स्पर्धेसाठी नोंदणी करायची असल्यास स्क्रीनवर दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून ऑनलाईन अर्ज भरून तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. तसेच या स्पर्धेचे काही नियम आहेत, ते आपण पाहूयात. नियम नंबर एक, घरगुती किंवा सार्वजनिक गणेशोत्सवावर आधारित रील्स बनवणे बंधनकारक असणार आहे. नंबर दोन, रील्सची लांबी म्हणजेच ड्युरेशन तीस ते साठ सेकंदापर्यंत असावे. नंबर तीन, रील्स व्हर्टिकल म्हणजेच उभ्या फॉर्मॅटमध्ये म्हणजेच नऊ सोळा फॉर्मॅटमध्ये बनवणे बंधनकारक असणार आहे. नंबर चार, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे रील्स बनविताना, व्हिडिओ शूट करताना त्यांची परवानगी घेणे आवश्यक असणार आहे. नंबर पाच, रील्स इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पोस्ट करताना फिल्म सिटी मुंबईचे जे ऑफिशियल हँडल आहे त्याला कोलॅब करणे आवश्यक असणार आहे. नंबर सहा, कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह, धार्मिक भावना दुखवणारे किंवा कॉपीराईट कंटेंट असलेले रील्स टाळावे, ते अपलोड करू नये. मित्रांनो, या स्पर्धेसाठी जी बक्षिसे असणार आहे ती तीन विभागात विभागणी केलेली आहे त्या बक्षिसांची, ज्यामध्ये पहिला विभाग आहे महसूल विभाग स्तर, दुसरा आहे राज्य स्तर आणि तिसरा आहे राष्ट्रीय म्हणजेच महाराष्ट्राबाहेर किंवा भारताबाहेरचा स्तर. तर यामध्ये पहिला स्तर आपण पाहूयात, महसूल विभाग स्तर. महसूल विभाग स्तरामध्ये प्रथम बक्षीस आहे पंचवीस हजार, द्वितीय बक्षीस आहे पंधरा हजार, तृतीय बक्षीस आहे दहा हजार आणि चतुर्थ बक्षीस आहे पाच हजार. आता यानंतरचा दुसरा स्तर आपण पाहूया, राज्यस्तर. राज्यस्तरामध्ये प्रथम बक्षीस आहे एक लाख रुपये, द्वितीय बक्षीस पंच्याहत्तर हजार, तृतीय बक्षीस पन्नास हजार आणि चतुर्थ बक्षीस पंचवीस हजार. आणि जो राष्ट्रीय स्तर आहे, जो महाराष्ट्राबाहेर किंवा भारताबाहेरील स्पर्धकांसाठी आहे, त्यामध्ये प्रथम बक्षीस आहे एक लाख रुपये, द्वितीय बक्षीस पंच्याहत्तर हजार, तृतीय बक्षीस पन्नास हजार आणि चतुर्थ बक्षीस पंचवीस हजार. मित्रांनो, या स्पर्धेमध्ये रोख बक्षिसे तर तुम्हाला मिळणारच आहे, पण सोबतच तुमचा जो टॅलेंट आहे तो जगभरात पोहोचवण्याची ही एक सुवर्ण संधी आहे मित्रांनो. आणि हो मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, नाव नोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायला विसरू नका. चला तर मग या गणेशोत्सवात केवळ बाप्पाचा उत्सवच नाही तर आपल्या टॅलेंटचाही उत्सव साजरा करूया.
मग वाट कशाची पाहताय? आत्ताच रेकॉर्ड करा रील्स, दाखवा तुमची कला, भक्ती आणि कल्पकता आणि जिंका राज्यभरात मानाचा बहुमान.